ए संजयाचा फोटो घ्या. अरे संजयाचा फोटो घ्या आता. कामाला लागलाय. आणि हे संजयनं सांगितलंय परत आम्हाला इथं काम लागेल तुम्ही घेऊन जा. अरे होय बस. ए आधी आले.
आणि घेऊन येताना शूटिंग करा सगळ्यांनी, चला.
ए.
कसं आहे माहिती आहे का, ज्यांच्या जीव ज्यांच्या ज्यांच्या जीव आपण बघतो त्या माणसाला जर आपण असं
त्यांचाच फोटो घ्या तुम्हाला.
मी गरीब माणूस आहे. माझी शेळी होती एक, त्याच्या जीवावर मी जगतो. तीन बकरी ती.
तुमच्या शेळीचं काय म्हणजे कशानं हल्ला केला हा?
बिबट्यानं.
कधी केलाय?
रात्री एक दीडच्या दरम्यान.
कसा हल्ला झाला तुम्ही तो पाहिला?
आम्ही तिथं होतो, पण कसं झालं माहिती आहे का, आम्ही ते बघितल्यानंतर आम्ही का काय घाबरलो काय.
मग बिबट्यानं काय केलं परत?
शिर्डीचं नरडं धरलं आणि रक्त प्यायल्यानंतर ते बिबट्या घेऊन गेला.
राव पांडुरंग सपकाळ, गाव रिळे, आज तालुका शिराळा, जिल्हा सांगली. आज रिळे गावामध्ये पहाटे रात्री साडेबारा वाजता तानाजी महादेव पाटील यांची शेळी घरात असताना स्वतः म्हणजे घरात असताना बिबट्याने शेळीवर हल्ला केला. स्वतः मालक तिथे गेला असताना बिबट्यानं शेळी सोडून मालकावर हल्ला करण्याचा प्रयत्न केला. मालक कसा तरी बचावला आणि शेवटी बिबट्या शेळीला घेऊन गेला. शेळी कमीत कमी तीस हजार रुपये किमतीची असून त्या शेळीचा मोबदला सरासरी वन विभाग त्यांना पंधरा किंवा अठरा हजार रुपये देईल. हा एक शेतकऱ्याला म्हणजे शेतकऱ्याला योग्य मोबदला मिळत नाही वन विभागाकडनं. आणि आमच्या जिल्ह्यामध्ये सध्या ऊसाचं सुद्धा डेली हररोज रोजचं रोज ती कमीत कमी एक दीडशे ते शंभर टनाच्या आसपास नुकसान डुकरं करतात. त्या रानामध्ये आमचा शेतकरी गुंठ्याला दीड टनाचा अवरेज पडतो. मग दीड टनाच्या हिशेबाप्रमाणे पाच हजार रुपये गुंठ्याला म्हणजे ऊसाला दर मिळतो शेतकऱ्याला. त्याच गुंठ्याला वन विभाग खातं आठशे रुपये गुंठा ह्या हिशेबात त्यांना मोबदला देतोय. त्यामुळं शेतकऱ्याला फार मोठं म्हणजे नुकसान शेतकऱ्याचं होतंय. हे आम्हाला योग्य पर्यायानं किंवा योग्य मार्गानं वन विभागानं नुकसान भरपाई द्यावी, एवढंच आम्हाला असं वाटतं.
हां, बोला.
रिळे गावात होणाऱ्या वन्य प्राण्यांपासून नुकसान होणाऱ्या शेतीचे पंचनामे हे की पंचनामे केलेल्या तारखेपासून अ, एक वर्ष लागतंय, एक वर्ष लागतंय रक्कम जमा व्हायला पंचनाम्याची.
ते पण कमी आहे.
त्यासाठी अ, वन विभागावरती आम्ही सर्वजण इथं आलो आहोत निषेध करण्यासाठी. आणि मोठ्या प्रमाणात नुकसान होत आहे, गवे, रानडुक्कर व इतर सर्व जंगली प्राण्यांपासून नुकसान होत आहे, यासाठी आम्ही इथं आलो आहे. आणि पंचनामा आज केला तर एक वर्षानं त्याचा मोबदला मिळत आहे. शेतकऱ्यांनी कसं जगायचं, काय करायचं याच्यावरती खूप अ, हे झाले, त्रास होत आहे शेतकऱ्यांना. त्यासाठी आम्ही सगळं सर्व ग्रामस्थ इथं निषेध करण्यासाठी आलो.
पैसे कमी मिळतात पंधरा.
हां, विचार ऑब्जेक्टिव्ह क्वेश्चन.
तुम्हाला जी रक्कम मिळते ती तुमच्या म्हणजे जे उत्पन्न निघतं त्याच्या बरोबरच असते का?
नाही नाही, म्हणजे गुंठ्याला समजा आम्ही दीड टन ऊस काढत आहोत तर आम्हाला कारखान्याकडून एक टनाला तीन हजार एकतीसशे रुपये एफ आर पी मिळते, तर यांच्याकडून सातशे ते आठशे रुपयेच मिळतात, तो ते पण पूर्ण स्थितीत ऊस असेल तर.
ती मिळणार रक्कम तूच पण दे.
अच्छा, म्हणजे खताचं खताचं तर तुमचं त्यात निघतं का?
मिळणारी खताचं नाही, ते त्याच्यामध्ये मशागतीचे पण मेहनतीचं पण पैसे मिळत नाहीत.
मेहनत नाही.
आता तुमची काय मागणी आहे याच्यावरती?
आमची मा मागणी अशी आहे की आमच्या गावाला होणारा त्रास हा पूर्णपणे यांच्याकडून बंदोबस्त करण्यात यावा, एवढीच आमची मागणी आहे. आम्हाला ह्यांचं नुकसान भरपाई नको, काही नको.
आता ह्या शेळीचा काय प्रॉब्लेम झालेला आहे? तुम्ही आता जे शेळी घेऊन आता वन विभागाच्या समोर,
शेळी घेऊन आलोय, वारंवार वारंवार आमच्या गावामध्ये वारंवार बिबट्याचे हल्ले होत आहेत.
ए तानाजी, तानाजी शेळी कुठे आहे?
काल शे शेळीवर हल्ला केलाय तर त- शेळीचा मालक तिथेच होता, ते थोडक्यात वाचलेत. उद्या जर बिबट्याने माणसावर हल्ला केला तर आम्ही काय करायचं?
मग शेळीचा पंचनामा येऊन जागेवर वगैरे असं कोणी काय?
पंचनामा केला, सगळं झालं, पण वारंवार वारंवार हल्ले होत आहेत, याच्यासाठी वन विभाग काय करणार आहे का नाही?
योग्य मोबदला मिळत नाही म्हणून होणाऱ्या प्राण्याचं नुकसान त्याचा योग्य मोबदला मिळत नाही.
हा, बोला बोला.
रिळे गावात होणाऱ्या नुकसानी आणि जंगली प्राण्यांच्यामुळे होणारा गावाला त्रास यासाठी गावातील सर्व ग्रामस्थ इथे वन विभाग कार्यालयावर आम्ही एकत्रित येऊन निषेध करत आहोत की गावाला वारंवार गव्यांनी तर पूर्णपणे नासधूस करून पिकांची काही दोन तीन वर्षे ठेवलेली नाही. आणि राष्ट्रीय अभयारण्य चांदोली अभयारण्य हे आमच्या गावापासून पन्नास कि पन्नास ते साठ किलोमीटर लांब असून तिथून गवे पंचवीस ते तीसच्या संख्येने मोठ्या संख्येने गवे रिळे येथील छोट्याशा वन्य विभागामध्ये येऊन वास्तव्य केलेले असून त्यामुळे रिळे गावातील पूर्णपणे पिकांचं नुकसान होत आहे. याकडे वन विभागाचं पूर्णपणे दुर्लक्ष आहे. याचा बंदोबस्त करण्यासाठी आमच्या गावातील सर्व ग्रामस्थ इथे हजर झाले.
नुकसानचे पैसे मिळाले नाही तर नाही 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 चुकले
नमस्कार, मी रिळेगावचा सरपंच बाजीराव पांडुरंग सपकाळ. आमच्या इथे वारंवार बिबट्याच्या हल्ल्यात आमच्या शेळ्या ठार होत्यात आहे. कारण का रानडुकराचा एवढा प्रादुर्भाव आहे की वन विभाग आमच्याकडं पूर्ण दुर्लक्ष आहे. कारण का आमचे आठ दिवसाला चार दिवसाला एक तर शेळी मारली जाते.
तात्पुरत्या स्वरूपाचं
तसेच रानडुकराचा रो डेली डेली आम्हाला त्याचा त्रास होतोय की रोज आम्हाला एक दहा गुंठ तरी रान डेली ऊस मोडला जातोय, खाला जातोय, एवढा नुकसान केलं जातं. शेतकऱ्याच्या पुढं असा अवस्था आहे की आता आम्हाला ह्यांच्या पुढे येऊन बसण्यापुढं काही नाही, तर आमचं पुनर्वसन करा, नाहीतर आमची शेती तुम्ही भाड्याने घ्या आणि आम्हाला त्याचा मोबदला द्या, आम्ही कुठं तरी व्यवसाय तर बाहेर करता जाता येईल.
आमचं पुनर्वसन करा सर.
नाहीतर आम्ही या या पवित्र्यात आहे की आज आम्ही आंदोलन केले तसं आम्ही येऊन इथं येऊन बसणार आहे आणि आमचा निर्णय लागत नाही तो आम्ही बायका पोरं सकट सारं गाव घेऊन येऊन तिथं आम्ही येऊन अं, वन विभागाच्या कार्यालयात येऊन बसणार आहे. दो, दोन मिनिटं सरपंच या. उचल घ्या, चर्चा.
आमच्या बापांच्या जमिनी आता पडायची पाळी आल्या, आम्ही लोकांच्या मागे लागलो. ज्याला सुख दुःख नाही तो कशाला त्याला दुःख होतंय? वैरण का पडायला आली आपल्याकडे? वैरण.
गावाला न्याय, आमच्या मागण्या, आमच्या मागण्या. फारिस्ट खात्याचा धिक्कार, फारिस्ट खात्याचा धिक्कार. गोरगरिबांना न्याय मिळालाच पाहिजे.